पुण्यातील vaishnavi hagawane प्रकरणाने राज्यात एकच खळबळ माजली आहे. हुंड्यामुळे होणाऱ्या छळाला कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली. या प्रकरणाचा सध्या तपास सुरू आहे. सासरच्यांनी म्हणजेच हगवणे कुटुंबाने लग्नात कस्पटे कुटुंबाकडून 51 तोळे सोन्यासह अनेक वस्तू घेतल्या. यामध्ये फॉर्च्युनर गाडीचाही समावेश आहे. जावयानं म्हणजे शशांक हगवणेनं फॉर्च्युनर गाडीचाच हट्ट धरल्याने कस्पटे कुटुंबानं ती दिली देखील. मात्र एवढं करूनही अखेर वैष्णवीवर जीव देण्याची वेळ आली. हगवणे प्रकरणामुळे फॉर्च्युनर गाडीवरून देखील अनेक मीम्स व्हायरल झाल्याचं सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. अशातच आता सोलापुरातील फॉर्च्युनर गाडीची एक वेगळी चर्चा रंगली आहे. नेमकी ही चर्चा आहे तरी काय ते पाहूयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. तर ही आहे सोलापुरातील फॉर्च्युनर गाडी. गाडीची चर्चा रंगण्याचं कारण म्हणजे या गाडीच्या मागे लिहिलेला हा आगळा वेगळा मजकूर. त्यावर लिहिलंय की तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धुधू धुतलंय. सोलापूरचे अतुल खुपसे यांची ही गाडी आहे. या गाडीवर असा मजकूर लिहिल्यानंतर अतुल यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूयात.
वैष्णवी ताईला मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. एका बाजूनी खूप कष्टातून फॉर्च्युनर सारखी गाडी घेतली. सर्वसामान्याला फॉर्च्युनर गाडी घ्यायची, शेतकऱ्याला गाडी घ्यायची म्हणजे 2-3 वर्ष त्या ठिकाणी पैसा जमा करावा लागतो किंवा बँकेचं लोन करावं लागतं. अशा परिस्थितीत एवढी चांगली गाडी घेतलेली फॉर्च्युनर सारखी गाडी, पण फॉर्च्युनर बदनाम झालेली आहे. बदनाम होण्याचं कारण आहे हगवणे कुटुंब. हगवणे कुटुंबामुळे बदनाम झालेली फॉर्च्युनर जिथं जिथं आम्ही कार्यालयात जाऊ, वेगवेगळ्या गावाला जाऊ, ज्या ज्या ठिकाणी एखाद्या हॉटेलवर जरी उतरलं तरी विचारलं जातं की फॉर्च्युनर तुमची आहे का सासऱ्याची आहे, सासऱ्याकडून घेतली का बळजबरीनं सासऱ्याकडून घेतली का तुम्हाला दिली. म्हणजे फॉर्च्युनर गाडीला बदनाम केलेलं आहे हे हगवणे कुटुंबामुळं. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराला आपण मुली दिली, कष्टकऱ्याच्या पोरांना मुली दिल्या तर मुलींचं जीवन इथून पुढे सुखकर होईल आणि हगवणेसारखी प्रकरणं होणार नाही.
दरम्यान अतुल खुपसे यांच्या गाडीवर लिहिलेला हा मजकूर मजेशीर असला तरी त्यामागे हुंडासारख्या प्रथेला बळी न पडण्याचं मोठं आवाहनही करण्यात आलं आहे. राज्यभरातील अशाच वेगवेगळ्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta लाईव्ह.